कोण नितेश राणे साहेब बोलतोय कोण बोलत राणे साहेब मी फारुख मिर्झा बोलतो परभणी जिल्हा महाराष्ट्र बोला काय झालं असं का करायला का बोलायलेत काही पण तुम्ही बद्दल बोलतो तुला काय झालेलं आहे अरे नीट बोल ना अरे देऊन टाक ना तुझ्या अरे ऐक ना तू तू मजिद मस्जिद मध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना, ना मुसलमानांना ये ना कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू अ कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू मला सांग ना तू कुठे येणार आहेस तू अरे बेणकुळीच्या तोंडाच्या नीट बोल ना तू कुठे आहेस तू बोल काय झालं बोल की तू माझा नंबर ट्रेस करत आहेस ना कर ना उचल मला भेट घे माझी एकदा बघ माझा तो चेहरा व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे बघून घे अरे बापासारखं जरा चांगलं काम करना बापा ले ले तुझा। तुझा का नहीं। नहीं कर ना जरा बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्या तुझ्यासारखं नाही गू खाल्लं नाही काही अ कशाला करतोस रे हे तुला काय वाटतं रे अं तू असं लोकाला भडकशील लोक भडकतील महाराष्ट्र भडकल लोक येडे नाहीत रे हिंदू मुसलमान सगळे एक जागी राहतात तुझ्यासारखे नाचके लोक आहेत ना नेपाळी बसकर हे धंदे असले